बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी तेसाव्या जयंती मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असा संदेश दिला होता की समाजाची जर प्रगती बघायची असेल त्या समाजातल्या महिलांची प्रगती बघा तर तसंच त्या संदेशाचं आचरण आपल्या संदे समितीच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी करून आपल्या भुसावळ शहरातल्या विविध क्षेत्रातल्या महिलांना त्यांनी स्थान दिलं समितीमध्ये तर मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि पुनतच्या मी मुसळवासियांना आणि बार्कवासियांना डॉक्टर आंबेडकर यांच्या इच्छिते सगळ्या जयंतीनिमित्त हार्दिक धन्यवाद जय जयमी माय नेम निस्त अनुष्का शरद सालवे अँड करंट टाईम पर्सन मास्टर Uh, we are here for a cause. That your is the 133rd birth anniversary of Dr. B. R. Ambedkar, the man who created all of us, and the reason I am standing in front of you, and I'm able to talk to you all, I'm able to express myself, I'm able to express my thoughts. The man who created a vision for every youth over here, and if I have to explain what he means to is simply an icon, the man who wrote his own script, the man who made his own path and he's the same boy, the same boy who was forced to walk out of his class with a slate and a gunny bag and the same man who worked in the parliament holding the greatest document of our country, the constitution, the man who fought for our rights and he made his life, he lived his life in a way that it, it's a living example for all of us. And on this day, I would just like to wish you all, um, I would like to give my very, very happy uh, wishes and happy blessings to all of you. And I would like to just say that please focus on your education because only your education is the key to your success. Now, there is nothing in this world which is going to help you. And always remember, if you ever feel your life is difficult, remember how his life was and how he has succeeded all of his uh, difficult times and how many people tried to pull him down but that's how he made a comeback so take it as a lesson and move forward in your life and uh, remember life should be you know great rather than it should be long so always live on that motive don't regret over anything that i might have missed it but always take his good uh, lessons in your life and especially in educational field especially in career wise study as much as you can दर शुडंट मी एनी पोलिंग एनिथिंग पुलिंग यू बॅक एन युअर अकॅडमिक्स ऑर इन योअर करिअर अँड इफ सम मन इट दॅन ऑलवेज गेव एम एक्झाम्पल ऑफ वॉट डॉक्टर बी आर आंबेडकर डेड अँड हाऊ ही सक्सिडेड थ्रू युअर्स थँक्यू सर्वांना सब्लेट द्यावी मी राजेश्री सुरवाडे समाजसेविका तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भुसाळ सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे मी सहसचिव यांना त्याने आज मी आपल्यासमोर सर्वांना परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय एकशे तेहतीसव्या जयंतीच्या सर्वप्रथम मी सर्व भुसाळकरांना सगळ्या भारतवासियांना मी शुभेच्छा देते आणि आज इथे आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा होता आहे की पहिल्यांदा भुसाळ शहरामध्ये असा एक इतिहास घडलेला आहे की भीम जयंतीची जी समिती असायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती जी, जी। राहायची सार सा सार्वजनिक त्यामध्ये आतापर्यंत फक्त आणि फक्त पुरुषांना प्राधान्य दिलं गेलं महिलांचा विचार कोणी करत नव्हता आणि गेल्या दोन हजार पंधरा सोळापासून मी सात सातत्याने ह्या गोष्टीसाठी प्रयत्नात होती की महिलांनाही या समितीमध्ये पुरुषांच्या बरोबरीने समानतेचा अधिकार मिळावा आपल्या समाजातल्या महिला आपल्या गावातल्या महिला आणि आपल्या देशातल्या महिला या कोणत्याच जीनामध्ये कमी नाहीये तर या समितीमध्ये जर आम्हाला पुरुषांच्या बरोबरीने घेतलं तर जेवढं योगदान आपल्या पुरुष बांधवांचं असेल त्याच बरोबरीने योगदान तेवढ्याच ताकदीने आमच्या महिलांचंही असेल आणि ह्या वर्षी हे सिद्ध झालं आणि ह्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या जयंती समितीचे अध्यक्ष गणेश भाऊ सपकाडे त्याचबरोबर उपाध्यक्ष बबलू भाऊ नेटकर यांची निवड झाली आणि त्यांनी ह्या वर्षी महिलांची निवड केली आणि महिलांना ह्या समितीमध्ये स्थान दिलं तर सगळ्यात पहिले तर ता मी त्यांना म्हणजे एक कौतुक करेल आभार मानेल त्यांचं की त्यांनी आम्हाला ते योग्य समजलं महिलांना घेतलं आणि खास करून निवड महिलाच नाही घेतल्या तर महिला पण अशा कर्तबकार आणि वेल एज्युकेटेड आणि ज्यांना समाजात काम करण्याचं नॉलेज आहे अशा शिकलेल्या वर्गातल्या विविध क्षेत्रातल्या महिला घेण्यात आलेली एक कौतुकाची बाब आपल्या भुसाळकरांसाठी आहे जय भीम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी भीम जयंती आम्ही आज भुसाळकर साजरी करत आहोत आज तेरा एप्रिल तेरा एप्रिल नंतर उद्या चौदा एप्रिल खरा जल्लोष हा चौदा एप्रिलला होत असतो परंतु चौदा एप्रिल म्हटलं म्हणजे आम्ही एक महिन्यापासूनच आमची चौदा एप्रिलची तयारी चालू होते तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी महिला वर्ग लहान मुलं वरिष्ठ सर्व इथे जमा होत असतो आणि बाबासाहेबांना वंदन करत असतो आज जे काही आमच्याजवळ आहे हे बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे तर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आमच्या अधिकाराची जाणीव करून दिली नसती आणि कायद्यामध्ये अधिकार आम्हाला जर नमूद केले नसते तर आज आज आम्ही इथे उपस्थित राहिलो नसतो जे काय आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याही आहे त्यांनी शिका संघटित राहा असा जो संदेश दिला आहे त्या संदेशाला आम्ही फॉलो केला आहे आणि सर्व अनुयायी बौद्ध अन्वय यांनी जे करून युवक वर्ग आहे खास करून यांनी खूप आपल्या बाबासाहेबांचे जे काही विचार आहे या विचारावर चालून खूप प्रगती केली आहे आणि यापुढेही आमचा युवक वर्ग असंच प्रगती करत आहे बाबासाहेबांचा तेहतीस माझी आहे या प्रसंगी एवढं सांगेल की आता प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करून बाबासाहेबांनी जे काही सर्व क्षेत्रामध्ये कार्य केलं म्हणजे ओबीसी वगैरे सगळ्यांसाठी ते फार हा आहे त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल आजच्या प्रसंग की सर्व अनयांनी बाबासाहेब आंबेडकरांनी कुणी काही आपल्या मार्ग सांगितला विचार सांगितला जे पॉझिटिव्ह केलेलं कार्य आहे ते आपल्यामध्ये आपल्या प्र प्रा प्रॅक्टिकल जीवनामध्ये सगळ्यांनी उतरवण्याचा या सगळ्या प्रयत्न केला गेला पाहिजे

i'm yeah. glad a